Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणात सध्या नाणार प्रकल्पावरून रणकंदन चालू आहे. पर्यावरण हा एकच कळीचा मुद्दा आहे, मात्र आपण किती दिवस पर्यावरणाचा बाऊ करणार असा सवाल केलाय ज्येष्ठ पत्रकार विजय शेट्टी यांनी. बबन साळगावकर यांच्या नाणारबाबतच्या भूमिकेचं जाहीर समर्थन करतानाच प्रकल्प आणि रोजगार यावर मोठं आंदोलन उभं राहण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यात सध्या कोणताही कार्यक्रम असला तरी नाणार प्रकल्पाचे पडसाद उमटतात. सावंतवाडी पत्रकार पुरस्कार वितरण सोहळ्यातही तसंच झालं. नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत नाणारचं समर्थन करत असल्याचा पुनरुच्चार केला. त्यानंतर साळगावकर यांच्या भूमिकेचं समर्थन पुरस्कार प्राप्त पत्रकार विजय शेट्टी यांनी केलं. प्रकल्प आणि रोजगार यावर मोठं आंदोलन उभं राहण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. गेल्या अनेक वर्षांचा कोकणच्या राजकारणाचा अभ्यास आणि निरीक्षण असलेल्या विजय शेट्टी यांच्या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. पत्रकारितेतलं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून अनेक जण त्यांचा उल्लेख करतात. पत्रकारिता कशी असावी हेही त्यांच्याकडे पाहून अनेक जण शिकतात. त्यामुळं अशा ज्येष्ठ पत्रकारांनी मांडलेलं मत आता अनेकांना विचार करायला लावणार आहे.
बबनराव साळगावकरांनी जो बेरोजगाराचा मुद्दा त्यांनी मांडला, बबनराव तुमचा पक्ष मला माहीत नाही, तुमचा पक्ष तुम्हाला माहीत नसेल असं मला वाटतं, परंतु तुम्ही ज्या पक्षात असाल तो पक्ष अतिशय चांगलाच असेल त्याची मला हे आहे, खात्री आहे. पण तुम्ही जी भूमिका व्यक्त केली आहे बेरोजगाराची, की त्याला की म्हणजे खरोखरच आता त्या इतकी वर्ष गेल्यानंतर म्हणजे आम्ही या जिल्ह्याचा खूप काळ बघितला, या जिल्ह्याचा जन्म होण्यापासूनचा तो आतापर्यंतचा काळ बघितला, सगळी आंदोलनं बघितली, आंदोलनं जवळून बघितली, आंदोलन शमल्यानंतर काय होतं, आम्ही तुमचा दाभोळचा हे प्रकल्प एनरॉन, त्या एनरॉनच्या ह्याच्यात सुद्धा की आम्ही तो सगळा आता जवळून विचार केलो आणि आता एका विशिष्ट टप्प्याला आम्ही विचारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. बाबा आता हे कुठं तरी हे पाहिजे, थांबलं पाहिजे प्रकल्पाचा विरोध. आपल्याकडे दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की प्रकल्प जाहीर होण्याच्या आधीच संघर्ष समिती ही होते, संघर्ष समिती स्थापन होते. म्हणजे या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे राज्यातील अमुक क्रमांकाचं आहे, हा युक्तिवाद माफ करा आम्हाला मान्य नाही. कारण म्हणजे सावंतवाडीच्या काकू पाटलाचं आणि अनिल अंबानीचं उत्पन्न एक करायचं आणि ते दरडोई उत्पन्न म्हणून हे आम्हाला आता हे नाही, आम्हाला मान्य नाही. या जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये चांगले चांगले बंगले दिसतात, चांगल्या गाड्या दिसतात, पैसा दिसतो, परंतु माफ करा त्याच्या मागची वस्तुस्थिती आहे किंवा हे जे बंगले गाड्या आणि हे जे दिसत आहेत हे एकतर मुंबईतून 1 वा 2 नंबर करून आलेल्या लोकांचे आहेत, 1 किंवा 2 नंबर, मी 2 नंबर म्हणत नाही, 1 किंवा 2 नंबरचे धंदे उभे केले त्या लोकांचे आहेत किंवा चिरेखडी वाळू या व्यवसायाचे आहेत किंवा राजकारणातल्या संदर्भात आहे तो इथं निर्माण झालेला रोजगार नाही. तर आणखी एक मुद्दा मी जाता जाता फक्त त्याला स्पर्श करतो, म्हणजे आम्ही उत्सुक कुठलाही प्रकल्प आला की बबनराव त्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये आपण उभे राहतो, परंतु या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यावर पर्यावरणाचे जे काही कायदे आहेत, पर्यावरणाचे जे कायदे आहेत त्याची संख्या किती आहे, त्याचं गांभीर्य किती आहे हे आपण थोडंसं बंद. CRZ आहे, वृक्षतोड बंदीचा म्हणजे कायदा आहे, पश्चिम घाटचा हे आहे, इको सेन्सिटिव्ह आहे. आणि हे कायदे असे आहेत की हे कायदे तुम्हाला शासन व्यवस्थेमध्ये एखादं कोणी तुम्हाला सूट देऊ शकत नाही. हा कायदा जर कोणी मोडला असेल तर कोर्ट त्याला थेट जबाबदार असेल, कोर्टाची त्याच्यावर निगराणी असेल. मग असे जर आपल्याकडे जर पर्यावरणाचे, मी पर्यावरणाचं महत्व नाकारत नाही, पर्यावरण हे असलंच पाहिजे, परंतु त्याचा किती बाऊ करायचा, पर्यावरणाचा एक नवीन दहशतवाद आणायचा का या दृष्टीनं विचार, दहशतवाद सुरू करायचा का या दृष्टीनं त्याचा कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. आणि त्यामुळं म्हणजे मी एक साधा बाळबोध प्रश्न विचारतो, म्हणजे मी काय अर्थतज्ञ नाही, परंतु एक तुम्ही याला बाळबोध म्हटलं तरी चालेल आणि हा माझा हा प्रश्न बाळबोध आहे हे माझं मुळात म्हणणं आहे, पण तरीसुद्धा मी हा प्रश्न विचारतो की समजा एखादा माणूस असेल, एखादं कुटुंब असेल, चौकोनी कुटुंब, त्या चौकोनी कुटुंबाला आपल्या एका आपलं जर कुटुंब व्यवस्थित जर चालवायचं असेल तर त्याला किती किमान उत्पन्नाची गरज आहे? नवरा बायको आणि दोन मुलं, त्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घालायचं आहे, दोन टाइम व्यवस्थित घरामध्ये जेवण मिळालं पाहिजे, बाकीचा खर्च भागला पाहिजे. तर मला वाटतं की हा एक साधारण आपला आकडा आहे की त्या चौघा जणांना महिन्याला एक 15,000 रुपयाची गरज आहे, तर त्यांचं 15,000 किमान रोजगार मिळेल याची गरज आहे, तर ते त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालू शकतो. आपण 15,000 आकडा बाजूला ठेवू, आपण आकडा धरू 10, की 4 जणांचं कुटुंब अतिशय किमान पद्धतीनं जर जगायचं असेल तर त्याला एक साधारण 10,000 रुपये दर महिन्याला गरज आहे. माझा दुसरा पुढचा प्रश्न आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये पुढारी किती? त्या पुढाऱ्यामध्ये मी सगळंच होतो, म्हणजे आमदार खासदारांपासून त्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच या पातळीवर आपण येतो. आपण शाखा प्रमुख धरूया, तालुक्याचे पदाधिकारी धरूया, जिल्हा परिषद सदस्य धरूया, पंचायत समिती सदस्य धरूया, एक लेटर हेड पार्टी पदाधिकारी असतात, जे फक्त लेटर हेडवरच दिसतात, ती लोक येतो. एक साधारण 600-700 मला वाटतं संख्या आहे, 600-700 पुढारी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे 600-700 जर पुढारी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत तर आपल्या जिल्ह्यातील अशा 600-700 पुढाऱ्यांपैकी असे किती लोक आहेत की समजा तुम्ही त्याला एखाद्याला त्याच्याकडे घेऊन गेला आणि त्याला म्हटलं की बाबा हे चौकोनी कुटुंब आहे, याचे खर्च किमान आहे, परंतु याला काहीतरी रोजगार करायचा आहे, याला एक 10-12 हजाराची एखादी नोकरी मिळवून दे. एक अपवाद सोडला तर 600-700 लोकांपैकी मित्रांनो कोणी देऊ शकणार नाही, कारण अशी रोजगार निर्माण करणारी आवश्यक यंत्रणा आपल्या जिल्ह्यामध्ये नाही. सुरेश प्रभू ज्यावेळी पहिल्यांदा मंत्री झाले होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी एकदा बोलताना माहिती सांगितलं होतं की लोक माझ्याकडे चिठ्ठ्या मागायला येतात, मी लोकांना चिठ्ठी देतो कारण मी लोकांना दुखवू शकत नाही, पण नुसतं चिठ्ठी देऊन कामं व्हायला नोकऱ्याच कुठे आहेत, रोजगारच नाही, लोकांना वाईट नाही. मी मंत्री आहे, मी जर चिठ्ठी दिली नाही तर लोक नाराज होतील, त्यामुळे मला ती ही द्यावी लागते.
चिठ्ठी द्यावी लागते. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याकडे आहे. त्यामुळे रोजगार म्हणजे पर्यावरणाचं योग्य ते गांभीर्य राखूनही रोजगार या विषयावर या जिल्ह्यामध्ये एक विचाराचं एक नवं आंदोलन उभं झालं पाहिजे. याबद्दल मी बबनरावांना हे देतो, पाठिंबा देतो आणि यामध्ये म्हणजे आपण सर्वांनी एक विवेकपूर्ण त्याची दखल घ्यावी असं मला वाटतं.
सावंतवाडी आणि कणकवलीतल्या संस्कृतीवर विजय शेट्टी यांनी सूचक निशाणा साधला. कणकवलीचा आवाज मोठा आहे तर सावंतवाडीचा आवाज छोटा आहे असं म्हणत विजय शेट्टी यांनी सूचक निशाणा साधला. त्याला उपस्थित मान्यवरांनी, पत्रकारांनी आणि सावंतवाडीकरांनी टाळ्या वाजवून दाद दिली. पाहुयात काय म्हणाले विजय शेट्टी.
कणकवली आणि सावंतवाडी याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे आता कणकवलीचे नगराध्यक्ष आमचे मित्र बबनराव साळगावकर आहेत, आमच्या कणकवलीमध्ये पण आमचे मित्र नगराध्यक्ष आहेत, असा फरक आहे. तर मित्रांनो, म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडचा माणूस म्हणजे समजा सावंतवाडीचा माणूस याला गेला, मुंबईला गेला आणि मुंबईला त्याला त्याचा मित्र मिळाला, तर मुंबईचा मित्र त्या सावंतवाडीतून आलेल्या माणसाला विचारतो, काय बाबा हल्ली वाडीत हल्ली मगर दिसली की नाही, वाडीच्या तळ्यामध्ये हल्ली मगर दिसली की नाही. आणि आमचा समजा कणकवलीचा माणूस गेला, त्याला जर मित्र मिळाला तर तो विचारणार, काय बा हल्ली का राडे बिडे काय नाही असे, असा दोन याच्यामधला फरक आहे. म्हणजे दोघांमध्ये हे बघा, सावंतवाडी कणकवली, कणकवलीचा माणूस येऊन सावंतवाडीमध्ये निवडणूक लढवतो म्हटल्याबरोबर की सावंतवाडीचा माणूस लगेच कणकवलीला घ्यायला तयार. ते आमच्या कणकवलीच्या भाषेत त्याला ठुसन म्हणतात, ठुसन देणं असं म्हणतात. जसं कणकवली आणि सावंतवाडी त्या दोघांमध्ये एक असं ठुसन देणारं नातं आहे. असं असूनही आपण हा मला पुरस्कार दिला याबद्दल मी आपला पुन्हा पुन्हा ऋण व्यक्त करतो. ज्यावेळी शिवाजी महाराजांच्या पदरी सुद्धा शिवाजी महाराजांच्या जीवात जीव देणारे मुसलमान होते, तसे औरंगजेबाच्या पदरी सुद्धा ते हिंदू होते. त्यावेळी तो हिंदू हिंदू मुसलमान असा तो झगडा नव्हता. आणि पानसरेंनी काय स्वतः संशोधन केलं नाही, त्यांनी इतिहासामध्ये जे संदर्भ आहेत ते दिले आणि शिवाजी कोण होता हे त्यांनी पुस्तक लिहिलं.